बेडग येथील म्हैसाळ कालवा म्हणजे धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती. पोट कालव्याला पुरवठा करणारी पाईप आकाराने कमी करून शेतकऱ्यांची थट्टा केल्याचा प्रकार किंवा पाणी वेळेत मिळत नसल्याचे शेतीचं नुकसान. बेडग येथे म्हैसाळ कालवा म्हणजे धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक शेतकऱ्यांची पिके धोक्यात आलेली असून शेतकरी हवालदिल झालेला आहे. पाटबंधारे विभागाचे लघु वितरिका टप्पा क्रमांक 3 या पाटावर दरवर्षी शेतकऱ्यांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागतो आणि तशीच परिस्थिती याही वर्षी होत आहे. या पाटाचं बंदिस्त पाईपलाईनचं काम सुरू होतं आणि यामुळे शेतकऱ्यांना पाणी मिळण्यास अधिक विलंब झालेला असून यात पाईपलाईनचे कामही अर्धवट झालेलं आहे. मुख्य कालव्यातून या पोटकालव्यात येणारे पाण्याची पाईप ही पूर्वीपेक्षा आकाराने कमी असल्याने पाण्याचा विसर्ग कमी होत आहे. या लघु वितरिकेवर सुमारे 227 हेक्टर क्षेत्र अवलंबून असून मुख्य कालव्याजवळील पाईप मोठी बसवण्याची मागणी होते आहे. पाटबंधारे विभागाचा कारभार हा शेतकऱ्यांच्या पिकांच्या मुळावर उठलेला आहे आणि या पाटाच्या शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत 2 महिने मुख्य कालवा सुरू होऊन पाण्यासाठी वणवण करण्याची वेळ आलेली आहे. शेतकऱ्यांना पाणी देण्यास विलंब झाल्यास पिकांचे नुकसान भरपाई पाटबंधारे विभाग देईल असा खुलासा पाटबंधारे विभागाचे कनिष्ठ अभियंता यांनी केला आहे. पण पाटबंधारे विभागाकडे नुकसान भरपाई देण्यास पैसे आहेत, पण या पाटावरील शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत पाणी देण्यास वेळ नाही अशी परिस्थिती आहे.
नमस्कार, मी शांतीनाथ लिंबीगाई. म्या मायनर 3वर शेती आहे आमची आणि शेती असताना ह्या मायनर 3वर पाणी येऊन जवळजवळ 3 महिने झाले. या पाटाला पाणी, मेन पाटाला पाणी 3 महिने झाले. 3 महिन्यात आमच्या शेतबीती पूर्ण अशी वाळून गेली आहे आणि वर्षाला असं होतं आहे की 4 दिवस पाणी येतं आहे, पुन्हा पाणी बंद होतं आहे, पुन्हा पाणी येत नाही. म्हणजे ह्या पाटावर जतला पाणी पोचतं आहे आणि ह्या पाटावर पाणी येत नाही, हे आमचं दुर्दैव म्हणावं लागेल. आणि दुर्दैव म्हणण्यापेक्षा आम्ही शेतकरी एवढं हे झालो आहे, आम्ही आता सगळेजण गोळा झालो तरी साहेबाला फोन लावलो, साहेब म्हणतोय बघतो तुम्हाला देतो, नुसता देतो घेतो हे जातं चालू आहे. असं जात असताना आम्ही आता काय करायचं हे आम्हाला म्हणजे साहेब आमची काय सांगायचं आणि साहेब आम्हाला काय सांगायचं हे आम्हाला कळेना. आता कसं आहे, पाठीमागची पाईपलाईन आहे ती पाहिजे नवीनची, आता सध्याला नवीनची पाईपलाईन टाकली त्यांनी आणि ती पाईपलाईन पाहिजे 2 फुटी आणि त्या पाईपलाईनमधून पाणी येतं, ते पाठीमागं जे पायपा चालू आहेत म्हणजे पायपा सायपन चालू आहे त्या सायपनलाच जातं आहे आणि मोरं येताना मोरं पाणीच येत नाही. हे म्हणजे कसं शेतकरी म्हणावं लागेल किंवा काय म्हणावं लागेल, शेतकऱ्याशी शेतकरी गेलं पाहिजे म्हणून पाणी आम्ही पाठीमागचं पाणी जाते असताना थांबतोय, खरं मोर्चासनी पाणी येत नाही, हे आमचं दुर्दैव म्हणावं लागेल. आणि पाईपलाईन काढून आम्हाला पार मोकळा द्यावा असं आम्ही मागणी केली असताना देतो घेतो आणि काढाव असे नुसतं घोषणा झाली आणि जागे आहे ते तिथं थांबलं गेलं.
हां, मी शरद विलास पाटील मायनर 3वरून बोलतो आहे. हे कॅनलमध्ये मायनर 3मध्ये कमीत कमी 1500 एकर क्षेत्र इथं बागायत खाली आहे. पर पाण्याची क्षमता एवढी 1500 असताना तिने फक्त 300 ह्याचे पाईप घातलेले आहे. तिथं कमी 9 इंची घातलेले आहे.
9
तिथं कमीत कमी 18 इंची पाईप पाहिजे इथं, 2 फुटी पाईप पाहिजे इथं.
2 फुटी
मग हे 9 इंची पाईप घातल्यामुळे इथं आमच्या शेवटच्या शेतकऱ्याला ह्या शेवटच्या टप्प्याला शेतकऱ्यांची म्हणजे अजिबातच एक थेंब सुद्धा पाणी इथं आलेलं नाही.
शेवटच्या टप्प्यात 3 महिने झाले.
3 महिने झाले तर पाणी नाही, एक थेंब इथं प्यायला सुद्धा पाण्याची सोय होऊन झाली. एवढे बेकार परिस्थिती
किती ते आता
हां, नाही, बोला बोला, तुम्हीच बोला.
तूच बोल, तूच बोल.
तिथं आता सध्याला जनावरांनी प्यायला पाणी नाही इथं. पिकं पूर्ण 100% वाळून गेलेले आहेत. प्यायच्या पाण्याचे प्रश्न इथं हे झालेला आहे.
भयानक
बोरा अजिबात म्हणजे बोरात नाही अजिबात प्यायला सुद्धा पाणी येऊन झालेलं आहे. एवढे कंडिशन बेकार झालेलं आहे इथं.
मी नासिर मुल्ला. जे पोट कॅनलमध्ये पाईपलाईनचं काम झालेलं आहे ते पावसाळ्यात करायची गरज होती, पण कॅनलला पाणी सुटल्यानंतर ह्यांनी पाईपलाईनचं काम केलेलं आहे आणि ते पण एकदम निकृष्ट दर्जा झालेलं आहे. शेवटपर्यंत पाईपलाईन झालेली नाही आणि शेवटच्या अंतिम टप्प्यातल्या शेतकऱ्यांना कॅनल चालू होऊन 3 महिने झालं पण पाण्याची सोय काय झालेली नाही, अजून पाणी आलेलं नाही. प्यायच्या पाण्याची सुद्धा टंचाई झालेली आहे. त्यामुळं आम्हाला एकतर पाईपलाईन इथंपर्यंत करून पाण्याची पुरवठा करावी किंवा कॉन्क्रीट करून होता तसा पाट ओपन करून आम्हाला पाण्याची सोय शासनाने करून द्यावी, ही आमची मागणी आहे शेतकऱ्यांची.
concrete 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 open open केलं कॉन्क्रीटमध्ये, कॉन्क्रीटमध्ये
हां हां ही पाईपलाईन
हां हां
पाट ओपन मिळावा.
ओपन
हां हां हा पाट आहे, हा पूर्वीसारखा ओपन पाट करून कॉन्क्रीट करून मिळावी ही आमची मागणी आहे सगळ्या शेतकऱ्यांची.
सध्या डिस्चार्ज चालू आहे, त्याची 300चा डिस्चार्ज सुरुवातीचा असल्यामुळं आता सध्याला पाण्याचं शॉर्टेज निर्माण झालेलं आहे आणि ते 300चे पाईप 500 केल्याशिवाय आपल्याला चांगला विसर्ग येत नाही. आणि आत्ता ज्या आपल्या पाटावरचे जेवढं लाभ क्षेत्र आहे त्या लाभ क्षेत्राव्यतिरिक्त धडकच्या काही क्षेत्रातील शेतकऱ्यांनी इथून पाणी घेऊन जात असल्यामुळं आपल्याला पाण्याचा पुरवठा कमी होतो आहे आणि शेवटपर्यंत पाणी पोचल्याला अडचण निर्माण झालेली आहे.
हां.
शेवटच्या शेतकऱ्याला पाणी द्यायची व्यवस्था पाईपलाईन झाल्यानंतर अगदी म्हणजे भरपूर प्रमाणात पाणी देता येते, पण सध्या मागचे शेतकरी आवरल्यानंतर पुढं पाणी सोडून देता येईल.
मागच्या शेतकरी जूनपर्यंत.
काम हे अर्धवट राहिल्यामुळं आता पाणी शेवटच्या टेलपर्यंत पोहोचवण्यास अडचण येत आहे.
Bureau report, SBN Marathi, Bedag.